Sardesai, Varun Sardesai.
अध्यक्ष महोदय, मी सन्माननीय सदस्य महेश लांडगेजींनी जो प्रश्न उपस्थित केला तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि दादांनी सुद्धा अतिशय सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. माझा जो एक प्रश्न होता की हाऊसिंग सोसायटीची परवानगी घेण्यात येईल का, त्याचं उत्तर ऑलरेडी मिळालेलं आहे. अध्यक्ष महोदय, दादांनी पुढे असं सांगितलं की शाळा आणि कॉलेजच्या परिसरामध्ये दारूची, देशी दारूची आम्ही दुकानं देणार नाही. माझ्या विधानसभा मतदारसंघात एक टायटॅनिक बिल्डिंग आहे, हाऊसिंग सोसायटी आहे, एस आर एची रिहॅब बिल्डिंग आहे, वरती रेसिडेन्शियल, खाली कमर्शियल, खाली दोन दोन देशी दारूचे अड्डे आहेत. चालण्याच्या अंतरावर ॲसेंट इंटरनॅशनल स्कूल आहे, शंभर मीटरचं सुद्धा अंतर नाहीये, तिकडे दोन दोन देशी दारूचे अड्डे आहेत, ती अजून बंद झालेली नाही. हाऊसिंग सोसायटीचा विरोध असताना सुद्धा ती सुरू आहे. आणि जो आत्ता सन्माननीय सदस्य मुनगंटीवार साहेबांनी मुद्दा उपस्थित केला, पन्नास टक्के मतदान घ्यायचं, मुंबई शहरामध्ये वॉर्डाचं पन्नास टक्के, आमचे वॉर्डच पन्नास हजाराचे आहेत, पंचवीस हजाराचं मतदान केवळ एक दारूचं दुकान बंद करायला एवढ्या लोकांचं कसं होणार? नाही नाही दादा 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 एकच मिनिट, दादा एकच मिनिट, रिपीट नाही होते.
नाही दिला ना, डबल रिपीट होत आहे.
माझा प्रश्न असा आहे की ग्रामीण भागामध्ये ग्रामसभेचं मतदान कमी असतं, तिकडे तुम्ही पन्नास टक्के करू शकता. मुंबई शहराचा प्रश्न वेगळा आहे.
राहुल कुल, राहुल कुल बोला.
मुंबई शहराकरता दादा ही अट
माझी पहिल्यांदा आपल्या
आमदार राहुल कुल.
अजून जास्त.
अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की कुणाला बोलायला द्यायचं हा आपला अधिकार आहे, परंतु लक्षवेधी ज्यांनी उपस्थित केली त्याला प्राधान्यानं बोलण्याची संधी दिली पाहिजे, ही प्रथा आहे, ती पाळली जावी, ही पहिली माझी विनंती आहे. अतिशय संवेदनशील विषयावर सभागृहामध्ये चर्चा चालू आहे. त्याच्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सकारात्मक उत्तर दिलेलं आहे की सोसायटीची पन्नास टक्के मतदान किंवा सोसायटीची एनओसी घेण्यासंदर्भात ते सकारात्मक विचार करतील.